नमस्कार मित्रांनो, आज आपण 100% अनुदानित अशा एकूण दोन संस्थांच्या जाहिराती बघणार आहोत. या दोन्ही जाहिराती कनिष्ठ लिपिक पदासाठी आलेल्या आहेत. या जाहिरातीची संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पण त्याआधी आपण जर चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. सोबतच साईडला दिलेले बेल आयकॉन ऑलवर सेट करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळत राहतील. चला तर मग जाणून घेऊया संपूर्ण माहिती. तर पहिली जाहिरात आहे जनता एज्युकेशन सोसायटी, आगर, तालुका जिल्हा अकोला द्वारा संचालित महात्मा फुले विद्यालय, आगर, गोसर व मोरगाव भाकरे, तालुका जिल्हा अकोला करिता 100% अनुदानित माननीय शिक्षणाधिकारी माध्यमिक, जिल्हा परिषद अकोला यांचे परवानगी पत्र दिनांक 10 मार्च 2025नुसार खालील शिक्षकेतर सेवक पदे भरायचे आहेत. तर येथे रिक्त असलेल्या पदाचा तपशील बघूया. पदाचे नाव आहे कनिष्ठ लिपिक. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता HSC, MSCIT, तसेच टायपिंग मराठी 30 शब्द प्रति मिनिट आणि टायपिंग इंग्रजी 40 शब्द प्रति मिनिट. पदवीधरास प्राधान्य दिले जाईल. यासाठी एकूण दोन पदे रिक्त आहेत. पदाचा संवर्ग आहे अनुसूचित जाती 1, खुला 1. शेरा दिलेला आहे. वयोमर्यादेची अट व वेतन श्रेणी शासन नियमानुसार राहील. तर पात्र व इच्छुक उमेदवारांनी स्वहस्ताक्षरातील विनंती अर्ज, मूळ कागदपत्र आणि साक्षांकित प्रतीसह मुलाखतीकरिता दिनांक 23 मार्च 2025 रोजी रविवारला सकाळी ठीक 10:30 ते दुपारी 2:30 वाजेपर्यंत महात्मा फुले विद्यालय, आगर, तालुका जिल्हा अकोला येथे स्वखर्चाने उपस्थित राहायचं आहे. सदर पदाकरिता शासनाच्या सर्व सूचना, नियम व अटी बंधनकारक राहतील. ही जाहिरात अध्यक्ष सचिव, जनता एज्युकेशन सोसायटी, आगर, तालुका जिल्हा अकोला यांच्यातर्फे देण्यात आलेली आहे. मित्रांनो, तुम्ही जर या पदासाठी पात्र असाल तर येथे मुलाखतीसाठी अवश्य जायचं आहे, कारण हे पद 100% अनुदानित आणि कायमस्वरूपी असणार आहेत. दुसरी जाहिरात बघण्याआधी आपण जर चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. तसेच हा व्हिडिओ तुमच्या गरजू मित्रमंडळींना नक्की शेअर करा, जेणेकरून तुमच्या एका शेअरमुळे त्यांचा फायदा होऊ शकतो. तुम्हाला कोणकोणत्या जिल्ह्यातील जाहिराती बघायच्या आहेत हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आम्ही त्या जाहिराती आपल्या व्हिडिओमार्फत तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा नक्की प्रयत्न करू. या दोन्ही जाहिराती आपण व्हिडिओच्या शेवटी दिलेल्या आहेत. त्या जाहिराती व्यवस्थित वाचून घ्यायच्या आहेत. संपर्क क्रमांक असल्यास संपर्क करायचा आहे आणि नंतरच मुलाखतीसाठी जायचं आहे. दुसरी जाहिरात आहे सरस्वती शिक्षण प्रसारक मंडळ अकोला द्वारा संचालित सरस्वती माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय, गौरक्षण रोड, मलकापूर, तालुका जिल्हा अकोला, 100% अनुदानित. माननीय शिक्षणाधिकारी माध्यमिक, जिल्हा परिषद अकोला या कार्यालयाचे जाहिरात परवानगी पत्र दिनांक 5 मार्च 2025 अन्वये खालील शिक्षकेतर सेवक पद चतुर्थ श्रेणी वगळून भरायचे आहेत.
तर येथे रिक्त असलेल्या पदाचा तपशील बघूया. पदाचे नाव आहे कनिष्ठ लिपिक. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता HSC, MS CIT, typing Marathi 30 शब्द प्रति मिनिट आणि टायपिंग इंग्रजी 40 शब्द प्रति मिनिट. यासाठी एकूण एक पद रिक्त आहे. पदाचा संवर्ग आहे खुला. शेरा दिलेला आहे. वेतन श्रेणी शासन नियमानुसार राहील. तर पात्र व इच्छुक उमेदवारांनी अर्जासह मूळ प्रमाणपत्र व साक्षांकित केलेल्या प्रतीसह मुलाखतीकरता 24 मार्च 2025 रोजी सकाळी 11 ते 2 वाजेपर्यंत सरस्वती माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय, गौरक्षण रोड, मलकापूर, तालुका जिल्हा अकोला येथे स्वखर्चाने उपस्थित राहायचं आहे. ही जाहिरात अध्यक्ष सचिव, शाळा समिती, सरस्वती माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय, मलकापूर, तालुका जिल्हा अकोला यांच्यातर्फे देण्यात आलेली आहे. मित्रांनो, तुम्ही जर या पदासाठी पात्र असाल तर येथे मुलाखतीसाठी नक्की जायचं आहे, कारण हे पद 100% अनुदानित आणि कायमस्वरूपी असणार आहे. तर अशा प्रकारे आपण या दोन्ही जाहिरातींची संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेतलेली आहे. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. तसेच हा व्हिडिओ तुमच्या गरजू मित्रमंडळींना नक्की शेअर करा. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, अशा प्रकारच्या बऱ्याच जाहिराती आपण आपल्या व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनलवर देत असतो. त्या जाहिराती बघण्यासाठी आपले व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनल नक्की जॉईन करून घ्यायचे आहे. त्या दोन्ही चॅनलच्या लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहेत. त्या लिंकवर क्लिक करून आपण व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता. चला तर मग भेटूया पुढील अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.